हा उंच हिमालय माझा, हा विशाल सागर माझा, ह्या गंगा यमुना शेती धरती बाग बगीचा माझा. अभिलाषा यांची धरिता कुणी नजर वाकडी करिता, या मरण घ्यावया स्फुरण आपुल्या बाहू पावू द्यारे. Ha Desh Maza याचे भान जरासे राहू द्या रे, भान जरासे राहू द्या रे. जय हिंद. तुम्हाला प्रश्न पडला असेल, हा कोण आहे? तर मी माझा परिचय करून देतो. मी सैनिक, भारतीय सैनिक. तुम्ही घरी निवांत रात्र काढावी म्हणून मी तुमच्यासाठी दिवसाची रात्र करतो. जरा बोलायचं होतं तुमच्यासोबत म्हणून आलोय. तुमची 2 मिनिटे द्या. भारत, इंडिया, हिंदुस्तान अशा नावांनी ओळखला जाणारा हा देश, विविध भाषांनी आणि संस्कृतीने नटलेला हा आपला भारत, हडप्पा आणि मोहेंजोदाडो यासारख्या संस्कृतीतून जगाला जगण्याची आणि जगवण्याची रीत सांगणारा आपला भारत, चंद्रगुप्त, सम्राट अशोक आणि राणा प्रतापांचा बलशाली असा आपला भारत, सह्याद्रीच्या कडे कपाऱ्यातून गुंजणाऱ्या छत्रपती शिवरायांचा हा भारत, देशासाठी मरायला आणि मारायला मागे पुढे न बघणाऱ्या त्या थोर क्रांतिकारकांचा हा भारत इंग्रजांच्या आणि मुघलांच्या गुलामीत अडकला, पण तरीही शांत बसला नाही. कित्येक वीरांनी आपले रक्त वाहिल्यावर दिनांक 15 ऑगस्ट 1947ला हा देश स्वतंत्र झाला. आजही जरी इथली माती उचलून हातात घेतली तरी त्या मातीतून वीरांच्या रक्ताचा गंध येईल असा हा भारत. देश स्वतंत्र झाला तरी पण याच्यावर हल्ले झालेच की. 1962चा भारत चीन युद्ध घ्या किंवा कारगिल युद्ध घ्या, असे अनेक युद्ध झाले. त्यामध्ये देशाच्या रक्षणासाठी आम्ही आपला जीव दिलाच की. का? कारण आमच्या जीवापेक्षा आम्हाला या मातीची पर्वा. तुमच्या केसाला पण धक्का लागणार नाही याची काळजी आम्ही घेतली, घेतो आणि घेत राहणार. पण काही गोष्टीमध्ये तुम्ही चुकता बरं का. तुम्हाला सांगावं एवढा मी काही महान नाही, पण ड्युटीवर असताना कधी कधी न्यूज बघतो
की दंगल घडली आणि त्यात बरीच लोकं मारल्या गेली.
लावलेल्या आगीत बऱ्याच लोकांची आयुष्यभराची कमाई जाळल्या जातो. त्या निघणाऱ्या धुरात कधी कधी देश जळत असल्याचा भास होतो. मागल्या वर्षी 15 ऑगस्ट नंतर तो तिरंगा खाली पडलेला बघून मन कासावीस झाला माझा. गोळ्या जशा आमच्या छाताळावर पडतात त्यापेक्षाही जास्त घाव झाल्यासारखे भासत होते तो पडलेला तिरंगा बघून.
हो, आम्ही सीमेवर आहोत, त्याची काळजी तुम्ही करू नका, पण आतून देश सुजलाम सुफलाम करणं हे तुमच्या हातात आहे ना, हे मात्र विसरू नका. शेवट सेनापती बापट यांच्या कवितेनं करावंसं वाटतं की जरी अनेक आपुले धर्म, जरी अनेक आपुल्या जाती, परी अभंग असू द्या सदैव आपली माणुसकीची नाती. द्या सर्व दूर ललकारी, फुंकारे एक तुतारी, संदेह रोष जे द्वेष मनातील वाहून द्या रे, Ha Desh Maza याचे भान जरासे राहू द्या रे, Ha Desh Maza याचे भान जरासे राहू द्या रे, भान जरासे राहू द्या रे. जय हिंद, नमस्कार.
सबस्क्राईब करा #Marathi Matiला आणि पुढील व्हिडिओसाठी साईटची घंटा दाबायला विसरू नका.